नमस्कार, महाराष्ट्र राज्यात सुरू होत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. नेमकी ही योजना आहे तरी काय, या योजनेचा उद्देश काय, या योजनेचे लाभार्थी कोण कोण आहेत, त्यासाठी पात्रता काय आहे, त्यासाठी कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहे, ही सर्व माहिती घेऊन आले या नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, मध्य प्रदेश सरकारने लाडली बहीण योजना जी आणलेली आहे त्याच धर्तीवरती ही महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. तर महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभागाचा दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा. तर या योजनेचा उद्देश काय आहे ते आपण बघणार आहोत. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, रोजगार निर्मितीसाठी त्यांना प्रोत्साहन देणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे, आत्मनिर्भर बनविणे, महिला व मुलींचे सक्षमीकरण करणे आणि महिलांवर अवलंबून असलेली जी मुलं आहेत त्यांच्या आरोग्य आणि पोषणास हातभार लाभावा या उद्देशाने ही योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेचं स्वरूप काय असणार आहे? तर दरमहा पात्र महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये रक्कम ही डी बी टी तत्वाने त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये, आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. योजनेसाठी वयाची काय अट आहे का? तर एकवीस ते साठ वयोगटातील महिलांसाठी, तर त्यामध्ये विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित, निराधार, विवाहित महिला या सर्वांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. या योजनेसाठी पात्रता काय काय असणार आहे? सर्वात प्रथम महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर विधवा, घटस्फोटित, निराधार, विवाहित या महिलांसाठी ही योजना असणार आहे. वयाची अट एकवीस ते साठ वर्षापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर आपलं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं असणं आवश्यक आहे आणि आधार लिंक केलेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असायला हवं. इतक्या सगळ्या आपण जर निकषामध्ये बसत असू तर या योजनेचा आपल्याला लाभ मिळू शकतो. आता या योजनेच्या पात्रता आपण बघितलेल्या आहेत. तर अपात्रता काय काय आहेत की कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो? तर पहिलं कारण आहे तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त. ज्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्यांचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे इन्कम टॅक्स जर भरत असतील तर ते कुटुंब देखील यासाठी अपात्र होऊ शकतं. त्यानंतर ज्यांच्या त्यानंतर तीन नंबरची अपात्रता आहे ती म्हणजे तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य जर महाराष्ट्र राज्याचा केंद्र सरकारचा नियमित कंत्राटी स्वरूपाचा कर्मचारी असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असेल तर देखील तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर त्या चौथा आहे तुमच्या कुटुंबातील माजी आमदार खासदार असेल तरी सुद्धा तुमचा फॉर्म हा अपात्र होऊ शकतो. त्यानंतर पाचवा आहे, तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा एखाद्या महामंडळाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडे संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. कुटुंबांकडे चार चाकी वाहने असल्याची ट्रॅक्टर सोडून नोंद झालेली आहे त्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. नंतर या अर्जासोबत कोणती कोणती कागदपत्र जोडायची ते मी तुम्हाला सांगते. तर आठ प्रकारची कागदपत्रे या अर्जासोबत आपल्याला जोडावी लागणार आहे. पहिला आहे ऑनलाईन अर्ज. या योजनेच्या लाभासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, तो जोडायचा आहे. त्यानंतर आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड. त्यानंतर तीन नंबरचा आहे की महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो, किंवा ते जर नसेल तर महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला पण चालू शकतो. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला जो की अडीच लाखाच्या आत असला पाहिजे, तर तो आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर बँक जे पासबुक आहे त्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स आपल्याला जोडायची आहे. त्यानंतर आहे पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याबाबतचं हमीपत्र आपल्याला जोडायची. अशा प्रकारची आठ प्र अशा पद्धतीने आठ प्रकारची कागदपत्र आपल्याला जोडायची आहे. आता बघा, लाभार्थी निवड कशी होते, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर पुढची प्रोसेस जी काय असते तर ती लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर सक्षम प्राधिकारी यांच्याकडे तुमचा अर्ज जाणार आहे. तर हे सक्षम प्राधिकारी कोण असणार आहे, तर संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी त्यांच्याकडे तुमचा अर्ज जाणार आहे. त्यानंतर अंतिम मंजुरी ही कोणाकडून मिळणार आहे, तर संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील एक समिती राहील आणि त्या समितीने अंतिम मंजुरी दिल्यानंतर ऑनलाईन पोर्टलवरती ती यादी प्रसिद्ध होणार आहे आणि ती यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. सक्षम प्राधिकारी आणि त्यांच्या जबाबदाऱ्या काय काय आहेत तर ते आपण बघूया. सर्वप्रथम आपण बघूया की ग्रामीण भागामध्ये तर अर्जांची स्वीकृती, तपासणी आणि पोर्टलवर अपलोड करणे हे काम कोणाकोणाचं आहे, तर अंगणवाडी सेविका, त्यानंतर पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, त्यानंतर ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे की ग्रामीण भागात त्यांनी लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकृती, तपासणी आणि पोर्टलवरती अपलोड करणे. त्यानंतर पुढील जे आहे संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांची काय जबाबदारी असणार आहे, तर अर्ज पडताळणी करून सक्षम प्राधिकारी यांच्याकडे ते मान्यतेसाठी सादर करायचे. त्यानंतर पुढचे जे आहे अंतिम मंजुरी. अंतिम मंजुरी ही संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती असणार आहे आणि त्या समितीने त्याला अंतिम मंजुरी द्यायची आहे.
अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असणार आहे? तर ती ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. आपल्याला मोबाईल ॲपद्वारे, पोर्टलद्वारे, सेतू सुविधा केंद्रांमध्ये, ग्रामपंचायत कार्यालयात देखील आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येईल. परंतु ज्यांच्याकडे ऑनलाईन सुविधा नसेल, ज्यांना ऑनलाईन अर्ज भरता येत नसतील, तर त्यांनी आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन देखील तिथे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता. जिथे जिथे ऑनलाईनची सुविधा उपलब्ध आहे तिथे जाऊन तुम्ही हे अर्ज तुम्ही भरू शकता. त्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी जाल त्यावेळेस स्वतः तुम्ही तिथे उपस्थित असणं आवश्यक आहे. त्यामुळे थेट तुमचा फोटो देखील काढता येणार आहे, ई के वाय सी देखील करता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपलं ओळखपत्र, कुटुंबाचं रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड तिथे घेऊन जायचं आहे आणि तिथे ग्रामपंचायत कार्यालय असेल, सेतू सुविधा केंद्र असेल किंवा अंगणवाडी केंद्र असेल तिथे तुम्हाला हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येणार आहे. अशा पद्धतीने आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची माहिती घेतली. योजनेची पात्रता काय, अपात्रता काय, योजनेचं स्वरूप काय, योजनेसाठी अर्ज कोठे करावा या संदर्भात माहिती आज आपण घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.